नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. अरे उघड. आईच्या गावात, आपलं वॉलेट याच्यामध्ये आहेत, बाकी काय नाही. येस, आज आपण ही गाडी घेऊन या गाडीचं माल फंक्शन नीट करायचं.
तुम्ही चान्स घेणार की all out?
Let's go. आपल्याला जे सांगवीला सांगवीला P M W custom आहे, अं, आपल्या मित्राचं हे आहे, बरोबर. त्याला बरे बरेच मित्र पण आहे. बघू, लेट्स आपले बाकीचे मित्र भेटले पण ठीक आहे, भेटले तरी पण. आणि बस, बाकी काय नाही अजून. आणि दुसरं अजून काय निघालं काम तर डेफिनेटली आपण तिकडे जाणार आहे. आई ग, किती वाजता येतो नाही तर?
अकरा बारा.
हे आपलं पी एम डब्ल्यू का पी ए डब्ल्यू एम आहे रे? हा, पी एम डब्ल्यू कस्टम आहे. ठीक आहे, गौरवकडे आलो, बऱ्याच दिवसांनी भेटलोय त्याला. नमस्कार.
नमस्कार. आमच्या हातात
चालायचं.
माझा ब्लॉग.
ॲक्च्युली पी एम डब्ल्यू आहे कस्टम्स, ठीक आहे. मी सारखं P W M P W म्हणतोय. त्याला विचारू आपण नक्की की पी एम डब्ल्यू म्हणतो त्याचा काय अर्थ आहे बाबा.
दोन मिनिटं थांब, त्याला आधी ईसीयू कम्प्युटरला कनेक्ट आहे का बघू.
हे आपले गौरव भाऊ, ठीक आहे. हे आता काय इन्फॉर्मेशन माहीत नाही आपल्याला, तुम्हाला माहिती असेल की आपला हे माल फंक्शन करते लाईट इंडिकेशन लाईट, ते काय प्रॉब्लेम होता तो सांग आधी, ते आपल्याला कळत नाही.
अं, नमस्कार, माझं नाव गौरव. अं, माझं youtube चॅनल आहे पी एम डब्ल्यू customs, ज्यावर मी mostly B S six related technical content upload upload करत राहतो. पंकज माझा फार जुना मित्र आहे, माझे बरेच सगळेच व्हिडिओ तो बघतो. तर रिसेंटली मी माल फंक्शन लाईटवर पाच ते सहा व्हिडिओज अपलोड केले. त्याच्याही गाडीला सेम प्रॉब्लेम आहे, माल फंक्शन लाईट इंडिकेट करत आहे. तर आता मी काय करतो, याची F Z S version three two आहे का थ्री आहे? थ्री आहे, थ्री पॉईंट बरोबर.
थ्री पॉईंट
तर याचा माल फंक्शन लाईट इंडिकेट करतो. तर मी पहिल्यांदा बाईकला स्कॅन करतो, त्यामध्ये काय एरर कोड आहे मी ते तुम्हाला सांगतो, त्यावर सोल्युशन काय करावं लागेल तेही तुम्हाला सांगतो, आणि नंतर आपण ही माल फंक्शन लाईट गाडीतनं रिमूव्ह करून टाकू.
ॲक्च्युली आयडिया काय म्हणणार, सॉरी, हे काय झालं माहिती का, त्यांनी नुकतंच कोणत्या गाडीत गेलं रे?
आता रॉयल एनफिल्डचं केलं, प्लेजरचं एक केलं आणि Apache R T R speed sensor.
नाही नाही, आत्ता जे अपाचीच गेलं ना, हा अपाचीच गेलं. ती व्हिडिओ बघितली, म्हणलं त्याला सेम प्रॉब्लेम आपल्यामध्ये, म्हणलं याला कॉन्टॅक्ट करावा. त्याला तेच कमेंट केली, आपला नंबर आहे तरी पण कमेंट केली. म्हणल्यानंतर आपण त्याला रीच करू.
आता ह्यासाठी आपल्याला लागेल ओबीडी स्कॅनर.
हा आहे युनिव्हर्सल ओबीडी स्कॅनर. मार्केटमध्ये ऑनलाईन आपल्याला कुठेही तो भेटून जाईल इझिली. एफ झेडसाठी हे आहे ओबीडी स्कॅनरचं पोर्ट. तर ह्यासाठी जी आपल्याला कॉर्ड मॅच होईल ती होंडा ॲक्टिवाची आणि एफ झेडची सेम आहे. तर मी कॉर्ड इन्सर्ट करतो यामध्ये. कॉर्ड इन्सर्ट केली की मला इग्निशन स्विचला ऑन करायचं आहे, गाडीला ऑन नाही करायचं, फक्त इग्निशन स्विच ऑन करायचं आहे. जसं मी इग्निशन स्विच ऑन करतोय, तुम्ही बघू शकता माझा डायग्नोज मीटर हा ऑन झालेला आहे. सो आता मी त्याला डायग्नोज करतो.
डेंजर विषय आहे रे. हां, काय काय असते गाडीमध्ये,
टेक्निकल बी एस सिक्स आहे ना, सेन्सर रिलेटेड आहे सगळं.
एवढे सेन्सर टाकून ठेवले त्यांनी.
तर आता मी डायग्नोज मीटरला I guess loose connection, restart झालाय मीटर, सॉरी. मी याला डायग्नोज करतो. डायग्नोज केल्यानंतर तो आपल्याला ई सी यू, गाडीचा जो ई सी यू आहे, जो की इकडे हा आहे गाडीचा माइंड, यावरनं पूर्ण याचे सेन्सर्स ऑपरेट होतात. याला बोलतात इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट. गाडीच्या कोणत्याही सेन्सरमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर तो ई सी you through आपल्याला डिस्प्लेवर इंडिकेट करतो. तर ह्यामध्ये बघू शकता ई सी यूमध्ये एक एरर कोड जनरेटेड आहे. मी त्याला रीड करतो. अं, तर आपला एरर कोड आहे पी झिरो फाईव्ह हंड्रेड. त्याचं डिस्क्रिप्शन आहे व्हेकल स्पीड सेन्सर. हा आहे आपला एरर कोड.
हा स्पीड सेन्सरचा दाखवतोय ना इश्यू, आपण ते शोरूममधनं करून घेतला होता.
उसको बोल एव्हेंजर का चेन किट
वायर काय ते चेंज केली होती त्याची, त्यामुळे आणि त्यानंतर त्यांच्याकडे ना ते नव्हतं हे ओबीडी वगैरे काय स्कॅनर असेल ना, त्यांच्याकडे ती सिस्टीम नव्हती, म्हणून तो एरर कोड दाखवतो.
चेन किट कंपनीने छे हजार चार बिअरिंग.
त्याला फक्त म्हणलं की तेवढं हे काढून द्या.
एरर कोड दाखवला आपल्याला, त्याप्रमाणे स्पीड सेन्सर असतो गाडीच्या फ्रंट व्हीलला. स्पीड सेन्सर मी इकडनं तुम्हाला दाखवतो. मोस्टली मला पंकजने सांगितलं की त्यांनी रिसेंटली शोरूमला तो चेंज केलेला आहे, बट त्यांनी त्यांचा माल फंक्शन लाईट रिमूव्ह नाही केला.
हां, केलेलं आहे आपण.
तर अं, मी काय करतो, माल फंक्शन लाईट रिमूव्ह करण्याआधी त्याचा स्पीड सेन्सर आहे तो एकदा अँटीरस्ट स्प्रेने क्लीन करतो, जेणेकरून स्पीड सेन्सरवर जर कार्बन किंवा रस्ट किंवा डस्ट पार्टिकल जर फ्रंट साईडला असतील तरी पण सेन्सरमध्ये एरर येण्याचे चान्सेस असतात. सो फॉर प्रिकॉशन मी आधी त्याला थोडंसं क्लीन करून घेतो आणि नंतर त्याला फॉर्मॅट करून देतो ई सी मध्ये. सेन्सर चालू केला.
चालू कर.
स्पीड सेन्सर ओपन करण्यासाठी आपल्याला आठ नंबरचा जो बोल्ट आहे तो पीसच्या साह्यताने उघडून घ्यायचा. हे बघू शकता तुम्ही, यावर तो बोलतोय नवीन टाकला, इकडे झूम करा, यावर बघू शकता खूप सारी डस्ट आहे. ठीक आहे, त्यामुळे पण शक्यतो हा सेन्सर एरर जनरेट करत असेल. तर मी पहिल्यांदा याला क्लीन करून घेतो. सेन्सरला इकडे आहे ना सेन्स करण्यासाठी एक छोटासा पॉईंट दिलेला आहे त्यांनी. सेम आतमधलं होल पण थोडंसं रस्टी आहे, त्यालाही क्लीन करून घेतो.
एवढं बरं गौरव, चार वर्ष आलं गाडीने त्रास नाही दिला.
एअरगन दिसली का तुला? त्यांच्या पायाखाली.
बोल काय म्हणतो, चार वर्ष गाडीने त्रास नाही दिला.
गाडीचे सेन्सर्स फार कमी यांचे खराब होतात.
सेन्सर पण सेन्सर थोडं बाकीचे रे, बाकीचे पण प्रॉब्लेम नाही दिला. बाकीच्या गाड्या कशा कामं काढतात, तसं कामं नाही काढले.
होंडा सगळ्यात बेकार सेन्सर इश्यू देते आपल्याला होंडा. टी व्ही एसचा रेशो कमी आहे.
रेशो कमी
म्हणजे तुला एक्सपिरियन्स वाईट आहे, आमच्याकडे एक्सपिरियन्स चांगले आहे टी व्ही एसचे. Because जर कम्पॅरेटिव्हली एक टी व्ही एस बद्दल जर बोलायला गेलं ना, कोणत्याही मेकॅनिकला जाऊन विचार किंवा जे ऑल इन वन गाड्यांची कामं करतात ना, त्यांना विचारायचं तुम्ही होंडाचे किती इंजिन्स रिओपन करता इंजिन कामासाठी आणि टी व्ही एसचे किती करता.
त्यांनी
तर माझ्या वर्कशॉपचा मी एक्सपिरियन्स घेतला ना, गेल्या पाच ते सहा वर्षात मी एव्हरी अल्टरनेट डेज किंवा वीकमध्ये दोन तरी होंडाचे इंजिन आम्ही इंजिन कामासाठी ओपन करतो. बट गेले पाच ते सहा वर्षात टी व्ही एस स्कूटी पासून तर आत्तापर्यंतच्या गाड्या कोणतीही घे, आत्तापर्यंत फक्त दोन ज्युपिटर आणि एक स्कूटीचं इंजिन ओपन केलंय, तीन गाड्या आहेत फक्त.
अरे पण ते ठीक आहे ना, पण हे जे बाकीचा प्रॉब्लेम नवीन गाड्या असं प्रॉब्लेम नाही आला पाहिजे ना.
ठीक आहे, तर मी काय करतो आता इग्निशन एकदा ऑफ केलंय, मीटरला एकदा डिस्कंटिन्यू करतो इकडनं. ठीक आहे, पुन्हा एकदा कनेक्ट करतो.
हे चालू करायचं काय?
नाही चालू नाही करायचं लगेच. आता मी इग्निशनला ऑन केलेलं आहे. जसं इग्निशनला ऑन करेल हा स्विच कनेक्ट करायला लागेल. एक कनेक्ट करून बघू शकता मीटर पुन्हा एकदा ऑन झालेला आहे. त्याला मी आता डायग्नोज करतो. डायग्नोज होतो. ठीक आहे, आपला जो एरर कोड आहे तो पुन्हा एकदा रीड करतो. व्हेकल स्पीड सेन्सर बॅक करायचं आणि एरर कोडला इरेज करून टाकायचं. एरर कोड इरेज करताना गाडीचं इग्निशन ऑन असायला पाहिजे, पण ती चालू नसायला पाहिजे. पुन्हा एकदा आता मी त्याला रीड करतो. The vehicle has no fault code. It means की ई सी यूमधनं मी याचा एरर कोड इरेज केलेला आहे. आता डिस्प्लेवर पण आपल्याला माल फंक्शन लाईट जाताना दिसेल.
इथं बघ, ही जी लाईट आहे ना आपली, ती गेली, ही लाईट गेली.
तर आता त्यानंतर मी इग्निशनला दोनदा ऑन ऑफ करेल. बेसिकली माल फंक्शन लाईट जेव्हा पण आपण इग्निशन ऑन करतो आणि गाडी स्टार्ट करतो, विदिन टू सेकंड ती रिमूव्ह व्हायला पाहिजे. जसं आता तुम्ही डिस्प्लेवर बघू शकता, माल फंक्शन लाईट त्याचा रिमूव्ह झालेला आहे.
हो हो अरे किती दिवस होती ती पडलेली.
It means आपला फॉल्ट कोड इझिली सॉल्व्ह झालेला आहे. तुम्ही आता याचं सीट लावून घेतो, तू ट्रायल घे पंकज, बघ पण माल फंक्शन लाईट परत येते की नाही.
नाही ना, एकदम
डॅम शुअर.
डन. आपल्याला ना एवढं एवढंसा फक्त प्रॉब्लेम होता छोटासा, त्याला आहे ना दहा मिनिटाचं काम.
दहा मिनिटाचं काम.
पण मी आहे ना तो इग्नोर केला आणि तसंच ठेवला होता, कारण की आपल्या डांगे चौकवाल्या शोरूमकडे ना हे नव्हतं, त्यांच्याकडे ऑलरेडी नव्हतं, त्यांच्याकडे आधी होतं, त्यांचा फॉल्टी झाला, ते म्हणले पुण्यात जावा, पुण्यात जायचा कंटाळा आला, त्यामुळे मग अशी गाडी पळवतो. मग आता झालंय होतंय तर म्हणलं करून टाकावं,
कारण जेव्हा पण बी एस सिक्स गाड्यांना माल फंक्शन लाईट इंडिकेट करतो, पहिल्यांदा त्याला डायग्नोज करायचं, because sensor खूप आहेत, एक सेन्सरमुळे दुसरा सेन्सर खराब होतो.
खराब होतं.
सो सो पहिल्यांदा त्याला डायग्नोज करून रिझॉल्व्ह करून टाकायचा प्रॉब्लेम.
सो आपलं झालं फायनल डन. Thank you गौरव भाऊ, गौरव भाऊ thank you so much. मी बरेच दिवस झाले ते इग्नोर काम करत होतो, पण त्या फायनली आपलं झालं काम. ठीक आहे, thank you so much. ठीक आहे, आणि जरा आहे ना, आणि जरा आहे ना चॅनलवरती व्हिडिओ टाकत जा.
Okay, always welcome.
ठीक आहे, कन्सिस्टंट नाही आहे, कन्सि <laughs> कन्सि कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवण्याची
काय बघितलं ना तू इकडे काम चाल, कन्सिस्टन्सी ठेवण्यासाठी आम्हाला दिवसभर इकडे काम करायला लागतं. कॉन्टेंट आपल्याकडे भरपूर आहे, पण टाइम भेटत नाही व्हिडिओ शूट करून अपलोड करायला.
नक्की आपल्या आपल्या मित्राला आहे ना, भावाला लाईक करा, शेअर करा आणि subscribe थोडंसं करून ठेवा, जेणेकरून तो तर टाकल तरी. ठीक आहे, कमेंट करून टाका त्याच्या वाटलं तर की टाकर भाऊ म्हणून. ठीक आहे,
नक्कीच. चल.
चला आता आपण निघतोय आणि बघू कामधंदे पडले आपल्याला. मस्त भेळ आहे, गणेश भेळमध्ये थांबलो आपण. मस्त भेळ खाऊन आहे ना, थोडा लेट झाला आपल्याला, भेळ खाऊन डायरेक्ट घरी भेटत.